आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि आज स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच पाहुणे मंडळी, तसेच माझ्या सर्व बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्राणाहून प्रिय आम्हाला देशाची माती, प्राणाहून प्रिय आम्हाला देशाची माती, भिन्न भिन्न जरी भाषा, अमुच्या भिन्न भिन्न जरी जाती. आज मी इथे उभा आहे अशा एका दिवशी ज्या दिवसाने भारताचं भाग्य उजळलं, म्हणजेच 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. हा शब्द ऐकला की मनात थरार उठतो, जसा झेंड्याचा आवाज कानात घुमतो तसा शूरवीरांचा इतिहास हृदयात धडकतो. पण मित्रांनो, कधी विचार केलाय का, स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय? स्वातंत्र्य म्हणजे मनाने मुक्त असणं. स्वातंत्र्य म्हणजे विचारांचं बंधन मुक्त होणं. स्वातंत्र्य म्हणजे आपलं म्हणत जगात मोकळेपणानं चालणं. पण हे सहज मिळालं का? अजिबात नाही. हा दिवस केवळ आनंदाचा नाही, तो अश्रू, बलिदान, त्याग आणि संघर्षाचा सार आहे. कोण विसरू शकेल फाशी गेलेले भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना? कोण विसरेल गांधीजींची अहिंसात्मक चळवळ? कोण विसरेल टिळक, सावरकर, नेताजींचा लढा? आणि कोण विसरेल स्त्रिया ज्या उठल्या होत्या धगधगत्या मशालीसारख्या, झाशीची राणी, प्रीतिलता, कस्तुरबा. या सर्वांनी एकच गोष्ट सांगितली, स्वातंत्र्य मागायचं नसतं, ते लढून मिळवायचं असतं. म्हणूनच आज स्वातंत्र्य आहे. पण एक प्रश्न आहे, स्वातंत्र्य जमलंय का की फक्त मिळालंय? म्हणजेच जातीवरून भांडणं, भ्रष्टाचार, स्त्रियांवरील अत्याचार, पर्यावरणाचा नाश, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, हे सगळं चालूच असेल तर स्वातंत्र्य केवळ तुकड्यापुरतं मर्यादित राहील. म्हणूनच आजचा दिवस फक्त साजरा करा म्हणून नाही म्हणत, तर समजून साजरा करा, जागर करा आणि एका छोट्या बदलाने मोठं भारत घडवा.
जर तुम्ही देशाचे नियम पाळले तर देशभक्त. जर तुम्ही वृक्ष लावलात तर देशसेवक. जर तुम्ही आईबाबांचा मान राखलात तर तुम्ही भारतीय. आणि जर तुम्ही सत्य आणि प्रामाणिकपणाने जगलात तर तुम्ही देशाचा खरा सुपुत्र. देशभक्ती भाषणातून नाही, आचरणातून दिसते. शेवटी एकच आवाहन, स्वातंत्र्य आपल्याला फुलासारखं लाभलंय, त्याची निगा राखा. ते प्रत्येकाच्या ओंजळीत झिरपेल तेव्हा भारत सोन्याचा नव्हे तर सद्गुणांचा देश ठरेल. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. शेवटी एवढं नक्कीच म्हणेन, तिरंगा आमचा मान आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा मान आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे. तिरंगा आमचा प्राण आहे. तिरंगा आमचा प्राण आहे. जय हिंद, जय भारत.